श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं समर्थ दर्शन या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. 25 जुलै 2025 या दिवसापासून श्रावण महिन्याला सुरुवात होत आहे. तर श्रावण महिना हा अत्यंत शुभ असा महिना मानला जातो. यातील प्रत्येक दिवस हा शुभ मानला जातो. त्याचबरोबर श्रावण महिना हा भगवान शंकरांना समर्पित असा महिना आहे आणि भगवान शंकरांचं तत्व या महिन्यामध्ये हजार पटीने जागृत असतं. त्यामुळे बघा, आपण वर्षभरामध्ये आपल्याकडून भगवान शंकरांची सेवा करणं जमलं नाही आपल्याला, तर आपण श्रावण महिन्यामध्ये जर भगवान शंकरांची सेवा केली तर त्याचं फळ हे आपल्याला हजार पटीने मिळत असतं. त्यामुळे बघा, या श्रावण महिन्यामध्ये बरेच जण भगवान शंकराची बरीच सेवा करत असतात. त्यापैकीच एक शिवलीलामृत ह्या ग्रंथाचं पारायण बरेच जण करतात. तर हे शिवलीलामृत हा ग्रंथ आहे, तर याचं पारायण किती दिवसामध्ये आपल्याला करता येतं, हे पारायण करताना आपल्याला पूजा मांडणी करण्याची गरज आहे का, त्याचबरोबर आपल्याला कोणता नैवेद्य दाखवायचा आहे, आपल्या कोणत्या नियमांचं पालन हे पारायण करताना करायचं आहे, ते उद्यापन कसं करायचं आहे, याबद्दल आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शिवलीलामृत या ग्रंथामध्ये बघा एकूण 14 अध्याय होते. त्यामध्ये आता एक अध्याय ऍड झालेला आहे, तो 15वा अध्याय. पण आपण 14वा अध्यायापर्यंत जरी पठण केलं तरी शिवलीलामृताचं एक पारायण हे कंप्लीट होत असतं. आणि बघा, प्रत्येक अध्यायातला जो आहे तर याची प्रत्येक अध्यायाची फलश्रुती ही वेगवेगळी आहे. त्यामुळे आपल्या आयुष्यात जे काही अडचणी असू द्या, दुःख असू द्या, त्यातील प्रत्येक प्रश्नाचं उत्तर या प्रत्येक अध्यायामध्ये आहे. त्यामुळे आपल्या आयुष्यातील असा कोणताच प्रश्न नाही की तो आपल्या या शिवलीलामृताचं आपण पठण केलं की आणि आपला त्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला भेटणार नाही. त्यामुळे आपल्या आयुष्यातील अडचणी ह्या कोणत्या ना कोणत्या अध्यायाद्वारे आपल्या अडचणी ह्या आयुष्यातील दूर होतील. म्हणजे बघा, आपल्या प्रारब्धामध्ये ज्या गोष्टी नाही त्या सुद्धा गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये येतील, एवढी ताकद या ग्रंथामध्ये आहे. त्यामुळे कमीत कमी एकदा तरी एक तरी पारायण महाशिवलीलामृताचं एक तरी पारायण आपण या संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये करायचं आहे. तर बघा, आता वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला हे पारायण करता येतात. जसं बघा, 7 दिवसीय पारायण आहे, परत त्याचबरोबर 3 दिवसाचं सुद्धा आपल्याला पारायण करता येतं, 15 दिवसाचं पारायण करता येतं आणि 1 दिवसाचं सुद्धा पारायण आपल्याला करता येतं. आता बघा, पहिल्यांदा आपल्याला समजा 7 दिवसांचं पारायण करायचं आहे, तर 7 दिवसाचं पारायण म्हणजे आपल्याला रोज 2-2 अध्याय वाचायचे आहेत. म्हणजेच आपले 7 दिवसामध्ये 14 अध्याय कंप्लीट होतात. आणि ज्यांना इच्छा आहे की 15वा अध्याय वाचायचा तर त्यांनी लास्टच्या दिवशी 3 अध्याय ते वाचू शकतात. ज्या दिवशी आपले पारायण कंप्लीट होतात त्याच दिवशी आपल्याला उद्यापन करता येतं किंवा त्याच्या दुसऱ्या दिवशी सुद्धा आपल्याला उद्यापन करता येतं. आता ज्यांना 3 दिवसामध्ये पारायण करायचं आहे तर त्यांनी बघा प्रत्येक दिवशी आपल्याला 5 अध्याय वाचायचे आहेत. पहिल्या दिवशी 5, दुसऱ्या दिवशी 10 आणि तिसऱ्या दिवशी 15 असे 5-3 दिवसामध्ये आपलं एक पारायण कंप्लीट होतं. त्याचबरोबर बघा 15 दिवसाचं सुद्धा पारायण करता येतं आपल्याला, म्हणजे आपल्याला रोज एक अध्याय वाचायचा आहे शिवलीलामृतामधील, म्हणजे 15 दिवसामध्ये आपलं एक पारायण कंप्लीट होतं. त्याचबरोबर बरेच जण एक दिवशीय सुद्धा ग्रंथाचं पारायण करतात. बऱ्याच जणांना एका बैठकीत करणं शक्य होत नाही, कारण यातील जे अध्याय आहेत ते थोडे मोठे मोठे आहेत. त्यामुळे बघा तुम्ही यातील काही अध्याय हे अगदी पहाटेच्या वेळेस तुम्ही यातील अर्धे अध्याय वाचू शकतात आणि नंतर तुम्ही दुपारी तुम्हाला वाचण्याची इच्छा असेल तर तुम्ही दुपारी वाचू शकतात आणि प्रदोष काळामध्ये सुद्धा आपण या अध्यायांचं पठण करू शकतात. म्हणजे 2-3 बैठकीमध्ये आपल्याला एक दिवसीय या ग्रंथाचं पारायण करता येतं. भगवान शंकरांची जी पूजा असते, सेवा असते, तर ती प्रदोष काळामध्ये करणं अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. आता प्रदोष काळ म्हणजे संध्याकाळच्या 4:30 पासून आपल्याला 7-8 पर्यंत आपल्याला भगवान शंकरांची सेवा करायची आहे. तर ही अत्यंत शुभ काळ असतो सेवेचा. पण समजा तुम्हाला या काळामध्ये जमलं नाही तर तुम्ही सकाळी पहाटे करू शकतात, दुपारी करू शकतात, कधीही दिवसभरामध्ये तुम्ही ही सेवा करू शकतात. आता बघा आपल्याला आता आपण शिवलीलामृताचं आपण पारायण करणार आहोत. समजा आपण 7 दिवसांचं पारायण करणार आहोत तर आपल्याला पारायण करताना पूजा मांडणी करण्याची गरज आहे का? तर बघा आपण देवघराच्या समोर बसून सुद्धा हे पारायण करू शकतो किंवा आपण सेपरेट, आता गुरुचरित्राचं आपण जसं सेपरेट पूजा मांडणी करून आपण पारायण करत असतो तशा पद्धतीने सुद्धा आपल्याला पूजा मांडणी करून आपल्याला पारायण करता येतं. त्यांना पूजा मांडणी करण्याची इच्छा आहे तर त्यांनी काय करायचं आहे, तर त्यांनी 2 पाट घ्यायचे आहेत किंवा 2 चौरंग घ्या किंवा एक पाट आणि एक चौरंग घ्या आणि दोन्ही पाठावरती आपल्याला स्वच्छ पांढरे वस्त्र अंथरायचे आहेत आणि त्याचबरोबर आपल्याला प्रथम दिवा प्रज्वलित करायचा आहे, दिव्याची पूजा करायची आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला आपल्या गणपती बाप्पांना स्मरण करायचं आहे. गणपती बाप्पांना तुम्ही अभिषेक घालायचा आहे. अगोदर पाण्याने घाला, परत पंचामृताने आपल्याला अभिषेक घालायचा आहे आणि परत पाण्याने घालायचा आहे. आणि गणपती बाप्पांना अभिषेक घालताना ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. 11 वेळेस करा, 21 वेळेस करा.
आणि त्याच्यानंतर आपली जी गणपती बाप्पांची मूर्ती आहे ती स्वच्छ पुसून आपल्याला थोडे तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्याच्यावरती आपल्याला गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला तामणामध्ये आपली शिवलिंग असते, तर शिवलिंग आपल्याला आपल्या तामणामध्ये घ्यायची आहे आणि शिवलिंगावरती सुद्धा आपल्याला अभिषेक घालायचा आहे. तर अगोदर पाण्याने अभिषेक घालायचा, त्याच्यानंतर पंचामृताने अभिषेक घाला, तुम्ही दुधाने घाला, दह्याने घाला, तुपाने घाला, साखरेने घाला, जसं तुम्हाला शक्य आहे तसं आपल्याला अभिषेक घालायचा आहे. आणि परत पाण्याने आपल्याला अभिषेक घालायचा आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असा जप करत आपल्याला अभिषेक घालायचा आहे. आणि त्याच्यानंतर शिवलिंग स्वच्छ पुसून आपल्याला चौरंगावरती किंवा पाठावरती थोडे तांदूळ ठेवून त्याच्यावरती आपल्याला ठेवायचे आहेत. तर बघा, महादेवाच्या पिंडीवरती हळदी कुंकू अर्पण केलं जात नाही, त्यामुळे कधीही लक्षात ठेवा, महादेवाच्या शिवलिंगाला कधीच आपल्याला हळदी कुंकू लावायचं नाही. तर महादेवांना चंदन लावलं जातं, त्याचबरोबर पांढरे गंध लावलं जातं किंवा भस्म लावलं जातं. आणि सुद्धा त्या दिवशी पांढरे वस्त्र धारण करायचे आहेत. पांढरे वस्त्र नसतील तर फेंट रंगाचे वस्त्र धारण करायचे आहेत. तुम्हाला सुद्धा भस्म लावायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला आपल्याला विधी करायची आहे. आणि पहिल्या दिवशी आपल्याला संकल्प करायचा आहे. तर संकल्प कसा करतात हे बऱ्याच जणांना माहिती आहे. तर आता बघा, ज्यांना माहिती नाही त्यांनी ऐका. तर आपल्याला आपल्या हातामध्ये हळदी कुंकू, अक्षदा, फूल आणि थोडं पाणी टाकायचं आहे आणि भगवान शंकरांकडे आपल्याला प्रार्थना करायचं आहे, आपलं नाव सांगायचं आहे, गोत्र सांगायचं आहे, तुमचे महात्म्य सांगणारे शिवलीलामृत या ग्रंथाचं पारायण करणार आहे, 7 दिवसीय पारायण करणार आहे, तर माझ्याकडून ही सेवा निर्विघ्नपणे पार पाडून घ्या अशी भगवान शंकरांना आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि हे पाणी आपल्याला तामणामध्ये सोडून द्यायचं आहे. आणि हे जे पाणी असतं तर ते तुळस सोडून आपण कोणत्याही झाडाला आपल्याला घालता येतं. तर अशा पद्धतीने आपल्याला संकल्प करायचा आहे. संकल्प हा पहिल्या दिवशी केला जातो. आपल्याला समजा तुम्ही सोमवारपासूनच म्हणजे या पारायणाला सुरुवात करू शकता असं काही नाही, तर तुम्ही आता श्रावण महिन्यामध्ये कधीही तुम्ही या ग्रंथाचं पारायण करायला सुरुवात करू शकता. त्याचबरोबर आपण आता बघा दुसरा जो पाट किंवा चौरंग घेतला आहे त्याच्यावरती सुद्धा पांढरे वस्त्र आरलेले आहे, त्याच्यावरती आपला जो शिवलीला अमृत हा जो ग्रंथ आहे तो ठेवायचा आहे. शिवग्रंथाची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. आपल्याला त्याला भस्म, चंदन, पांढरे गंध लावायचे आहेत, अगरबत्ती ओवाळायची आहे, पांढरे फुल अर्पण करायचे आहेत. आणि आपल्याला आपल्या पारायणाला सुरुवात करायची आहे. तर बघा, पारायण करताना आपला ग्रंथ जास्त हलवायचा नाही, तो चौरंगावरती ठेवूनच आपल्याला पारायण करायचं आहे. आणि म्हणजे हातात वगैरे घेऊन ग्रंथ हा वाचायचा नाही. ग्रंथ वाचताना एक लयबद्ध पद्धतीने आपल्याला वाचायचा आहे. खूप मोठ्यानेही नाही, खूप लहान आवाजामध्ये सुद्धा नाही, कमीत कमी आपल्याला ऐकू येईल अशा पद्धतीने आपल्याला ग्रंथ वाचायचा आहे. बघा, असं तुम्हाला जसं जमेल तसं 1 दिवसीय, 7 दिवसीय, 3 दिवसीय, 15 दिवसीय पारायण करू शकतात. आणि आता 7 दिवसांचं आपण पारायण करतोय तर पूजा आपल्याला आपला म्हणजे जेव्हा आपली पोथी वाचून होईल, आता आपण 2 अध्याय वाचले तर ती पोथी तिथेच आपल्याला त्या वस्त्रामध्ये गुंडाळून त्याच चौरंगावरती आपल्याला ठेवायची आहे, ती हलवायची नाही. आणि आपल्याला ही पूजा मांडणी सुद्धा 7 दिवस तशीच ठेवायची आहे. त्याचबरोबर दुसऱ्या दिवशी आपल्याला आपण आपली जी शिवलिंग आहे शिवलिंगाची आपल्याला पूजा करायची आहे. तुम्ही शिवलिंगाला साधा पाण्याने सुद्धा अभिषेक घातला तरी चालतो रोज. आणि आपल्याला स्वच्छ पुसून आपल्याला त्यांना चंदन, भस्म वगैरे फुलं अर्पण करायची आहेत. आणि तुमच्याकडे बेलपत्र अर्पण करायचं आहे. महादेवांना बेलपत्र हे अत्यंत प्रिय आहे आणि श्रावण महिन्यामध्ये तर याला खूप महत्त्व आहे. त्याचबरोबर बघा, आता शिवलीलामृतचं पारायण करताना कोणत्या नियम आणि अटी आहेत, तर याला पहिला जो नियम आहे तो आहे आपल्याला मांसाहार हा कडकडीत वर्ज्य असतो. तर सगळीकडेच मोस्टली पण महिन्यामध्ये कोणीच मांसाहार करत नाही माझ्या मते तरी, तर तो हा एक नियम आहे, कडकडीत नियम आहे. त्याचबरोबर ब्रह्मचर्याचं सुद्धा आपल्याला पालन करावं लागेल. त्याचबरोबर बघा, परान्न वर्ज्य आहे आणि ज्यांना आपल्याला शक्यतो गादीवर झोपणं टाळायचं आहे आणि आपल्याला खाली झोपायचं आहे. बघा, आपण 7 दिवसांचं पारायण करणार असेल तर 7ही दिवस आपल्याला उपवास करण्याची गरज नाही. तसं श्रावण महिन्यामध्ये बरेच जण सोमवारचा उपवास असतो आपला आणि शनिवारचा उपवास सुद्धा करत असतात. हे 2 दिवस त्यामध्ये आले त्या 7 दिवसामध्ये, तर ते 2 दिवस आपल्याला उपवास करायचा आहे. इतर दिवस आपण उपवास केला नाही तरी चालतो. रोज आपल्याला 2 वेळेस आपल्या पूजा मांडणीला आपल्याला 2 वेळेस नैवेद्य दाखवायचा आहे, सकाळी आणि संध्याकाळी. आणि एक वेळेस आपल्याला आरती करायची आहे. आपले जेव्हा म्हणजे अध्याय वाचून होतील त्यावेळेस आपल्याला आरती करायचं आहे. अशा शेवटचं म्हणजे आपल्याला याचं उद्यापन कशा पद्धतीने करायचं आहे, तर बघा, उद्यापन तुम्ही त्याच दिवशी करू शकता. ज्या दिवशी तुमचे सगळे अध्याय वाचून होतील त्या दिवशी सुद्धा तुम्ही उद्यापन करू शकता किंवा त्याच्या दुसऱ्या दिवशी सुद्धा तुम्ही उद्यापन करू शकता. उद्यापन अगदी साध्या पद्धतीने करायचं आहे. उद्यापन करण्यासाठी तुम्हाला म्हणजे उद्यापन करण्यासाठी आपल्याला म्हणजे तुम्ही शिवाच्या मंदिरामध्ये जाऊ शकतात आणि तुम्ही यथाशक्ती तिथे ब्राह्मणाला तांदूळ आपल्याला दान करायचा आहे किंवा गोरगरिबांना आपल्याला तांदूळ दान करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला यथाशक्ती आपल्याला जेवढे जमतील तेवढी दक्षिणा आपल्याला शिवमंदिरामध्ये दक्षिणा ही टाकायची आहे. उद्यापन झाल्यानंतर आपल्याला पूजा मांडणी, आपले गणपती बाप्पा, आपले जे शिवलिंग आहे ते देवघरामध्ये ठेवायचे आहे. आणि जे जे पूजा मंडळीमधील ज्या सगळे बेलपत्र आहे, फुलं आहेत, तर ते आपल्याला निर्माल्यामध्ये ते आपल्याला अर्पण करायचे आहेत. तर अशा साध्या पद्धतीने आपल्याला शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण करायचं आहे. तर हा सुद्धा अशक्य असा शक्य करणारा ग्रंथ आहे. आपल्या भोळ्या भाबड्या भावनेने आपल्याला भोळ्या शंकराची सेवा करायची आहे. आपले भगवान शंकर हे अत्यंत भोळे आहेत. आपण साध्या पद्धतीने जरी त्यांची सेवा केली, फक्त आपलं मन तेवढं शुद्ध असावं, आपण जे काही सेवा करतोय ते पूर्ण मनापासून त्यांची सेवा केली तर प्रत्येक देव हा बघा आपल्या सेवेचा स्वीकार करत असतो. तर देव हा भक्तीचा भुकेलेला असतो आणि तीच भक्ती आपल्याला निर्मळ ठेवायची आहे. त्यामुळे अशक्य अशा गोष्टी ह्या नक्कीच त्यावेळेस शक्य होत असतात. ही छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन आहे तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत भेटूया एका नवीन टॉपिकसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी म्हणत राहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, ओम नमः शिवाय, श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.